कथा_शेतकऱ्यांच्या.
ही काळी आई धनधान्य देई.
मंडळी, हे आहे आपल्या जनावरांसाठी बनवलेलं फीडर. या फीडरमुळे काय होतं ना की जनावरांखाली तुम्हाला कधीही थोडीशी सुद्धा वेस्ट दिसणार नाही. तर हे बघा मंडळी, आपण आपल्या बैलांकडे आलोय. इथं त्यांच्यासमोर हे फीडर ठेवलेलं आहे. आता बैल खाऊन बसलेली आहेत. तर या फीडरमध्ये आपण सकाळी सकाळी बैलांना कुट्टी जी, हे बघा इकडं आपले हे मुरघासची भोत भरलेली आहेत. तर हे जेव्हा आपण याच्यातून टाकतो तर याच्यातून थोडंसुद्धा वेस्ट होत नाही. मी आपल्याला टाकून दाखवतो. हे बघा, हे अशा पद्धतीने आपली जनावरं हे याच्या फीडरमध्ये टाकलेलं फीड खात असतात, जेणेकरून याच्यामधून खाली काही सांडत नाही आणि त्यांचं खाणं एकदम व्यवस्थित होत असतं. म्हणजे थोडंही वेस्ट आपलं होत नाही आणि चाऱ्याची बचत खूप मोठ्या प्रमाणामध्ये होते. मंडळी, आपण हे फीडर घरच्या घरीच बनवलेले आहेत आणि हे बकरीसाठी आपण शेड पण इथं तयार केलेले आहे. शेडचा पण सविस्तर व्हिडिओ मी आपल्या चॅनलवर टाकण्याचा प्रयत्न करणार आहे. आणि अशा पद्धतीने हे बैलांचं खाद्य एकदम सोप्या पद्धतीने आपलं होऊन जातं. चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला फॉलो करा आणि बघत राहा कथा शेतकऱ्यांच्या. धन्यवाद.
कथा_शेतकऱ्यांच्या.
ही काळी आई धनधान्य देई.